काय ह्या पावसाचं गणित कळना. अचानक ते पाऊस चालू झाला अचानकच, आणि मी म्हणलं काय वाजायला लागलं, खिडकी उघडून बघितलं तर पाऊस आणि आपलं नंदी आहे बाहेर. ते ह्या कारणानं बैल बाहेर काढत नाही. खावा पडेल काय सांगता येत नाही. बाह्या शेटला लावलेला फोन, बाह्या शेट गेले कोम्यात बहुतेक, काय फोन उचलणार. आणि बारकी तरी आत घेतो, गाया तर आत घेतो तो आहे ना काय. चला गाडी काय घेतलेली नाही, एक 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 आत घेतो आता. पावसाने इतका कहर केला आहे, भयानक कहर केलाय पावसाने. या साहेबाला कसा बांधलाय माझा मला माहित नाही एकट्यानं. बाह्या शेट आता आली ते त्याला एकट्यानं घेतला आणि साहेबांनी दिलं पुन्हा टेन्शन. तर हे बघू शकताय कहर. काय राव पाऊस आहे का चेष्टा आहे. बैल सकाळी झोपलेली आता आणि भिजली पावसात. काय पावसातलं पाणी बाकी सारखं काय का भयानक पाऊस चालू आहे, त्याच्यावर अंदाज घ्या. मग पाणी बघा सरी आणि आणि असल्या पावसात भाज्या भिजला आपला भाज्या बा- आणि असं नाही की बैल आम्ही बाहेर काढले म्हणजे ऊन पडल्यावर कडक, आणि अचानक उन्हात पाऊस चालू झाला धडाधड. आवा काल नाही पाऊस चालू झाला, जसं काल तसं पळत आलो, सगळी आत घेतली. पहिल्यांदा गाया घेतल्या, परत ही सगळी गँग घेतली आत. तेव्हा आणि आला भिजा आमच्यावर. आत्ता वाजले ते रात्रीचे पावणे अकरा. डॉक्टर साहेब तुमचं घड्याळ चालू आहे का बंद आहे?
बंद.
तरी म्हटलं ना आपली फॅमिली म्हणाल खोटं बोलतोय. हे बघा जाग्यावर काटा तिथं झालतं या. आणि विषय काय झालाय, मी रिक्षातनं उतारलो, डायरेक्ट माझ्या जोडीदाराला रिक्षा लावली इथं आपल्या शेडपुढं, आणि मी दार उघडलं तेव्हा ह्यो मेंबर दिसलं माझ्या अशा पुंग्या टाईट झाल्या, शिडू बसलेला मला मग कळायचं बंद झालं. तर इकडं बघितलं, इकडं डॉक्टर दिसलं, म्हणलं आहे आहे. आणि चिक्या होता आपला ह्या पत्र्यावर. आता चिक्या येते का नाही पत्र्यावर कोणास ठाऊक, चिक्याचाच विषय आपल्याला शेअर करायचा होता.
चिकू,
चिक्या पत्र्यावर पाहिजे होता, म्हणजे हे घडले आधी, म्हटलं आता घडले म्हणजे आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं. आईला खरं चिक
स्वीटी, स्वीटी ये,
शिव चिक्या येतो येतोय पत्र्यावर, आणि चिक्याचा विषय काय आहे ते शेअर करायचं होतं.
स्वीटी,
खरं काय झाली चुकी, मी गेलो गेटजवळ, त्यामुळे चिक्या इथनं आला खाली परत.
स्वीटी, स्वीटी.
तर स्वीटी इथं आहे आणि चिक्या आता आहे. चिक्या काय आता वर येईल काय गॅरंटी नाही. आणि आपल्या स्वीटीचा विषय एक शेअर करायचा राहिला. स्वीटीचा आपल्या विषयी काय माहिती आहे का? शिव लागा चौक ते परत शिव लागा देवळ म्हणजे आपलं ज्योतिबाचं मंदिर. शिव इलाका आहे स्वीटीचा. एवढ्या इलाक्यात कोण अनोळखी आलं की स्वीटी एवढा जागा करते, भित्री आहे का आहे खरं जागा करून आसपासची सगळी उठवते. कसा आहे आवाज चिक्या शेपूट बघा तिचं कसं आलं. तर आत्ता बरोबर वाजले ती पावणे बारा, म्हणजे आई दाखवतो मी आणि डॉक्टर साहेब तिथं आम्ही दोघं बोलत बसलो आणि आम्हाला काही माहीत नाही. फक्त विषय काय माहिती आहे का, म्हणजे जाऊ दे आता गाडीहून आलो त्यामुळे केस अशी झाली. विषय काय आहे, एक लेडीज आहे. डॉक्टर साहेब काय विषय आहे त्या लेडीजचा?
आत्ता माझं पण लक्ष नव्हतं, अचानक सुशांत आला आणि एकदमच लक्ष गेलं शेडकडं.
हां
आता तुम्हाला शेड दाखवतो बघा, आणि कोणी इमॅजिन पण करणार नाही, अचानकच असं कोणतरी बसलेलं दिसलं.
हां
आता तुम्ही बघू शकता, आता सुशांत दाखवतो तुम्हाला.
हां दोघं बोलत बसलेलो आणि अचानक आवाज आला. मग ती परत व्यक्ती ती तिथं झाली, त्यामुळे कोणाला बिया वाटत आगवानीच बसले एखादं. आता हे बघा, हो का, हे आमच्या शेजारचीच आहे व्यक्ती, काय विषय नाही, त्यामुळे आम्हाला एवढं काय वाटत नाही. बायचान्स कोण आला इथं सांभाळून या. हो का, हे बघा कसं आहे विषय हार्ड आहे का नाही?
हो.
कसं आहे?
तो ह्याच्यागत पंडागत करतो.
जावं गारला.
अर्धा तिथे झोप लागली मग.
हां मग बघा बरं,
आता तुम्हाला काही झोपा लागत नाही काही.
आम्हाला नाही झोपा लागत, तुम्हाला झोपा लागल्याशिवाय.
झोपायची पाहिजे.
हे तर आम्हाला आता डॉक्टरकडे मी गोळी घेणार आहे <laughs> झोपायची.
झोपला
<laughs> तर हे विषय आहे. आणि आमचा चिक्या पण का गारातला आहे काय कळलं नाही, ये ना झालं टेरेसवर. ते चिक्यासाठी बघायच्या बसलेलो आम्ही.
चिकू कुठं गेलेला आहे आता.
डॉक्टर
चिकू
नाही चिकू डॉक्टर, आता आपण चर्चा करत होतो इथं, आपल्याला माहीत तरी आहे काय येऊन इथं बसले, कावा येऊन बसले.
चिकू हा हा लक्षच नव्हतं तर अचानक बघितलं. मला पण काय दाखवायला लागलं मला कळालं नाही. मला वाटलं सिटी काय दाखवायला लागलं. पुन्हा एकदम बघितलं आणि ते हसत होते ना, एकदमच घाबरलो.
हां आम्ही जर एकटा जर इथं असतो आत्ता,
मला जर मी अचानक गेलो असतो ना तर मी शंभर टक्के ओरडलो असतो ना, पळत तर सुटला असतो.
माझं तसं नसतंय. मला असं अचानक काय झालं ना, मी अंगावर जातो डायरेक्ट, काय होईल ते होईल. मग त्या भ्यायच्या ह्याच्यात आयला काय बाबानू
तुझ्या घेऊन पळून जातील.
बाबानू. आणि त्यांचं घर लय लांब नाही, इथंच घर आहे बघा, इथं जवळ घर आहे.
चिकू
फक्त हे असे आम्हाला धडकी भरतात त्याचं काय. <laughs>
चिकू या रेडी
डॉक्टर सुटीला बोलव, मी बोलू का? सुटे ये इकडे, ये ये इकडे इकडे या.
ये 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 या इकडं
बघा इथं सुटे या, हिला म्हणायचं सुटी. ए ये
ये ये इकडं ये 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 लवकर.
सुटी पण भेटल्या काय इकडं. कुठे गेली रापत रापत तिच्या घरात गेली.
बोलवते.
आणि हे सुटीचं घर आहे बरं का, त्या घरात बसते निवांत. तिच्यासाठी स्पेशल आम्ही घर बांधले सुटीसाठी, आणि चिक्यासाठी स्पेशल इथनं देखरेख करत बसतो सगळ्यांची. आता चिक्या मी जसं ब्या दाखवलं <laughs> तसं चिक्या वरच येणार आलाय. विषय काय झालाय, आम्ही मागायच्या वाट बघत बसलो चिक्याची, चिक्या काय वर येणार. आणि असा लुक केला की चिक्या जाग्यावर पुंग्या टाईट करतोय.
मी लपून बसतो.
आता हा आता मी जातो गेटजवळ, चिक्याला घेतो बोलवून.
हा हाक मारली
आणि डॉक्टर साहेब मागणे तिथे, हे डॉक्टर आहेत बरं का. आणि डॉक्टर साहेब मागणं आलं की <laughs> डॉक्टर तुम्ही इथं चिकू झाडं ह्या चिक चिक्याला ब्या दाखवायला चिकू झाडाजवळ थांबा बघा. आणि हे बघा हो का कैसा आहे सन्नाठा.
तू
चिक्या ए चिक्या, मग काय चिक्या आपला इथं ये इकडे लागा वर आलाच नाहीस, झोपला. <laughs> ये डॉक्टर साहेब या. डॉक्टर आले ते. आणि चिक्या बघा
अरे वा,
मी आहे म्हणून.
त्यानं ओळखलेलंच नाही अजून.
अरे हो दाढी नवय आता म्हणणार मी आहे कडला.
हम्म?
आता कोणाला भ्यायचं आहे तेव्हा?
आता येऊन चौशी बाबा.
आईच्या गावात आता अवघड झालं. आता याला कसा हात घालायचा?
आता येतो तरी इकडे त्याला मीच घालू शकतो आतमध्ये.
डॉक्टर साहेब सिटी म्हणलं माझा लाड बंद केला आणि चिक्याचा लाड चालू केला आहे तुम्ही. आणि डॉक्टर कायम सिटीचा लाड करते ती बरं का या टायमिंगला.
शिडी सिटी आतनं झालं शिकू
सिटी कुठे गेली? सिटी अगं तू काय कोम्यात गेलीस काय? ये बाहेर, ये इकडे इकडे. आणि सिटीचं घर कसं आहे बघा स्पेशल. चिक्याला आत घालाय ट्रॅक्टर
लाडानं उतरायला गेला तरी चावल परत आणि
नाही चावत नाही ते.
ते चेन घातलेलं ना, मला मागचा मागचा बदला घेऊया म्हणून. ठीक आहे, चल आज चल चला.
त्याचा विषय काय माहिती आहे डॉक्टर, आम्ही जर असलो ना त्या संकट चिक्याभर, मी जर असलो का नाही चिक्याभर कोणाला भेट नाही कोणालाही.
ते बस ठीक आहे माझी दोघं जण तिकडे
आता मी होतो म्हणून तुम्हाला भेटला नाही.
आता आणि रिवर्स रिप्ले करतो नाही आता
दवाखान्यात नाही, दवाखान्यात. चिक्या इकडे ए चिकड्या, जेवलास का नाहीस?
तो आत गेला पाहिजे.
नाही नाही मी त्याला इथे खेळ होती.
तसं नाही, तू तू आत गेला येणार नाही ना मग.
मी आज जाऊ काय? चला डॉक्टर म्हणते तुम्ही आज जावा, चिक्का कसा आत येत नाही बघतोच. डॉक्टर आले ते. आईच्या गावात आईच्या वर गेलं ती पॅरिस.
आता नाही खाली
कुठं आलंय? इकडं आलंय. वा रे बादशाह, ए बादशाह
खाली आला गेटच्या बाहेर परत
नात आहेत.
आला आला. तिथनं शिकतो, तिथनं इथनं शिकतो.
हो का यो आहेत, हो का यो आला.
तिथं
मला किती धाडशीस रे. मी असलो नाटक करतोय बघत होय रे. हाय
आता काय आलं मी चिकू.
चला काल कागद मारलाय आपल्या धन्नोला. आणि आज वातावरण असं एकदम गच्च आहे, बघू शकताय. आज आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे.
सुलतान आलाय का नाही? सुलतान मी यायचा आहे. सुलतान बाबऱ्या दोघं जाणार आहे त्याच. चला
नाही ते चालत.
बाबऱ्याला बा.
सकाळी पाच वाजेपासून येत आहे.
हम्म
विचारा.
दीपक्या फोनच चालतोय.
अरे आम्ही मारते
ए पण मारेल
तर मागे
काय. थांबा, आंबले आलाय, आंबले आंबले चढवलं
रे.
जवळ गेले की मारायचे ते अंग.
आलं की. आ सुलतान काठीला बेल रे.
काटेल नाही गेले आले तो मग तिकडं कुठे
ओके
जावर तिथं बांधतो जा. तिथं मी बांधतो तिथं.
मारला नाही पाहिजे बरं का.
पहिला ना
बरं झालं मारलं पाहिजे.
पवड्या ये.
आम्ही पाटील कुठं आहेत?
ए बाबऱ्याला ना बाबा.
हे घ्या बाबरेल घ्या.
पम्या बाबऱ्याला घ्या.
बरोबर तिकडे
ए बाबा मग भरून आता शिरत जा, मी सांगतो त्याला नाही मारत.
हा काढते सोड सांगतो.
ठिकाण जा इकडं.
इकडनं इकडनं डाव्या साईडला.
लात मारतय बाज्या, लात मारतय.
चाली गाडी इवान चाली.
अरे तिथनं कुठे घेतलंय बरं घे, असू दे टाक.
आज जायला नाही म्हणत होता साहेब.
नाही बघ
हा परत गेलाय.
बाबडी कसरा दुखते नाही.
अरे बाई या तसं कसं येईल बैल? डाव इकडे दिलंय त्यांनी.
मान्या त्या पाय पाय हा तिथनं वर नाही घे.
आप्पा गेले घ्या.
गेले की आप्पाच्या आधी आपलं आवरून झाले, मागणी गेले आप्पा.
याला काय सगळा
बम बम बोले गेलाय, बम बम बोले.
तेवढ्या कुठे गेली?
टाक. अरे बैल सरला इकडं, हाण त्याला कुठनं.
थांबा थांबा, याला आत्ताच करू नको, परत चढत नाही.
अरे ते ब- मला भिजलंय का काही? हा नाही
बेल्याला तंबले फिरला
चितवा केवढा.
तुला का टिटवा <laughs> ए, मी होते त्याचं नाव टिटवा ठेवायचं भैया.
अरे कुठनं था हाण की त्याला आता हात खाताला. हा तसं हाण की.
सर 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 इकडे.
मालक कसं आहे
पाव लागतोय. हा हाण.
देवच्या गाडी
भेलय रे ती.
त्याच्या आईच्या
आमल्या आलात मारेल.
अरे सरा किती तुम्ही
कचरा टाक, थांब, कचरा टाक इकडे. ए, इकडे कचरा टाक. चल रे. चल.
असू सर आता येऊ का सर आता उभा राहतो बघ.
चल.
हा थांब येते बाई आता.
हाण त्याला तिकडे पाहिजे. चल.
अरे लय आकारलाय दुरी वडली आता. कुठली टाका तिथं दुरी ती.
होय, तिकडं दोरीला आकडले रे, मान बघ कशी झाली त्याची. दोरी सोड आपले ते
नव्ह, ही पण दोरी गाठ टाका, ही दोरी लय वडली ही आहे बरोबर.
नाही तिकडं बघ की.
लय काढलाय बघ. अरे ही ही दोरी, हा मग ही बरोबर आहे दोरी.
हा आता अशी मानवर झाली पाहिजे.
तर ती इकडची दोरी वडली की नाही ती खाली मान घालतोय या. गाठ टाका दोरीला तिथे. थांब दे दोरी ते इकडे गाठ टाक जरा ढिला सोडून.
तर विषय असा झाला आहे,
वाज गाडी आली. अरे काय राहिलंय का नाही?
तर विषय काय झाला आहे, चोराडी फाटी चिखल झाला आहे, त्यामुळं मैदान घेतलं निमसोडमध्ये. आणि इतक्या गाड्या आलेल्या, भयानक गाड्या आल्यात. आणि ते चिंचोळी मैदानात तिकडे इकडे गाड्या आल्या काय जास्त
तिकडे जास्त आहे तिकडे एकोणपन्नास गट पडली तिकडे शहात्तर करा सत्तर.
आयुष्यपत भया आपल्याला गेलं पाहिजे लोक नाद करते काय, वायच गाड्या आलेल्या नाही त्या. जेवढ्या गाड्या पुढे आहेत त्याच्यात डबल मागायच्या गाड्या.
बाई एका साईड निघाला आहे.
आणि आज तीन ठिकाणी मैदान आहे, असं नाही की एका ठिकाणी. तर विचार करा बैलगाडी क्षेत्र कुठं निघालं, पिकअप किती झाल्या, सगळ्यात जास्त पिकअपच दिसते ते बरं का,
बघायचं.
म्हणून तर आपण पिकअप घेतली. विषय आहे का. तर आता चोराडे फाटी केलेले आहेत कॅन्सल, आपण निघालेलो आहे निमसोड फाटीवरती.
आमचं भाऊ कुठं मध्ये लागले फडफड.
आज करते काय, किती दिवसात बाहेर पडले पहिले घेऊन,
तरी पावसानं धरली.
तर एक दीड महिन्यानंतर बाहेर पडलोय. आता निमसोडला निघालोय आणि ताण पाऊस चालू झाला बघा. चोराडी कॅन्सल झाली, चोराडे फाटीचं घेतलं निमसोडला. आता तिकडचा पाऊस इकडे आलाय बघ, गाड्या आधीच पोचायच्या
उभं गाडी आली. पण ती बी आता घेणार पडू दे म्हणणार पडू पडू.
पर्याय नाही.
अरे कालवाड.
गणराया
आणि ते ओढूच येणार आपण असतो काय
अयो जय मला बारी चालू
वाचलं होते आपण बघायला घ्या जायचं कुठं.
नाद करते काय.
तेच की दादू.
तर मथुर फॅन्स क्लब लागली ती बैल घ्यायला
नादच पुरा करतो.
<laughs> जेट आले आता. आणि दादा खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
तर हे दादा कुठून आलाय तुम्ही?
बरोबर.
भोर, पुणे.
हा हा
डावीने पळतो तू काय?
तर आपली गाडी ह्यांनी आणलेली बा ह्याचा आपल्या बाबऱ्याचा गट ही पहिल्यांदा ह्यांनीच पास करून दिलेला नागठाण्यात.
हा.
तर ह्या दादासनी मी परवा दिवशी फोन लावलेला, म्हणलं अशीच गाडी हाणायची येता का, तर म्हणली ती येतो म्हणली ती. मग आली ती गाडी हाणली. तर विषय काय झाला,
काय बैलाने प्रेस केलं बाहेर ना, बैल उघड्या होता.
बैल आणि आपलं नशीबच एवढं का चांगलं आहे की कडनं चिट्ट्या येते त्या, आणि गाडी नशिबानं आपल्याकडे झोपलेली, त्यांच्या पण काय मनात आलं त्याने गाडी गाडी कडेची काढली परत मागितली.
सोडली नाही का?
मग ते जे आपण नंदी घातलेलं ते दादा म्हटले ते आपलं पब्लिक काय चालत नाही त्या बैलाला लई, मग त्यामुळं म्हटलं आता आलं टेन्शनच, तेव्हा टेन्शन आलं.
हा.
म्हटलं काय करायचं बघू, म्हटलं काय बोलतो होईल. मग बाबऱ्यानं कधीच असं केलेलं नाही.
नाही,
बाह्याशीट रागावलेलं, फॉक काढलेली. तर हे दादा बायाला म्हटलं अहो बाया राव बाबऱ्याची काही चुकी नाही, बैल जरा भिवून आत पडला, शेवटी ते वासरू आहे त्यामुळे त्याला पण सोसलं नाही.
वासराच्या जीवावरती काय करणार आहे? एवढं बैल बैल असतो ना,
हा खरंच बैलाला निबार स्पीड आहे बरं का, त्या काय विषयच नाही.
स्पीड असतो.
तर आतनं जरी असता का नाही नशीबच आपलं.
आपलं बघ की कुठं आहे.
आणि <laughs> सुलतान जरा बोलाय काहीतरी, सुलतान मालक.
काय नाही बोलत.
तर सुलतान आपला तीन नंबरला उतरला, काय विषय नाही.
अरे बरं काय त्याला पहिल्यावरच हातात आहे. अरे बरं त्या बाबल्या सोड की, कोण सोड की.
<laughs> ते आताच ऐकू जात नाही ड्रायव्हरनी,
अहो असा ना असा असा इकडं
पेरा येऊ ना.
ते पहिलं भैया.
नाही चालतं दादा, खरंच आभार आहे. तुमचं नाव कसं म्हटलं?
हा आशोड्यावर दाखवली का?
नाव नाव कसं? अशोक ड्रायव्हर. आम्ही नाव टाकलं तुमचं अशोक ड्रायव्हर पुणे, त्यामुळे काय विषयच नाही.
हा
तर असं नेक्स्ट टाइम तर ह्या दादांचा आपण एकदा नंदी घालायचा आहे. येणार मैदान हे घालायला नको ते नंदी, कारण निबार स्पीड आहे त्याला पण.
डावीला पोचलं काय?
ते गुलालातला आहे, देतो म्हटली ती. आता बघ्या
नाही देणार, तुमची वस्तू पळते तुम्हाला बैल देणार
तुम्हाला आता कळालं असेल, थोडा बाबऱ्या पळाला तेवढ्या कळालं असेल तुम्हाला काय बाबऱ्या यायचं.
कुठे जाऊन सांगू
आता म्हटलं ही शेट धडकं घेऊन आलाय, मी म्हटलं आता बहुतेक पटकायचं बाबऱ्याला.
म्हणजे कधी नाही ते असलं फसवलं म्हणजे.
नाही. ओढून घ्याय जायचं असं ओढून घेऊन गेला असता ना गाडी.
पहिल्यांदाच
आता जाणार चार पाच फाट्या सोडित नाही.
पहिलंच मैदान असेल की बाबऱ्यानं असं केलं.
वासराची चुकी नाही ना तुमच्या, बैलांना दाबले वासरू काय करायचं सांगा.
नाही हो, ते आम्हाला सवय झाली आहे. त्यानं वडलं की नाही, ते कोणी कडं वडतो तसलं नसतं, ते टिपूर त्याच्यावर असतं.
होय होय चालत.
ते कडच दाबलं नुसतं तास पलटी केलं की त्यानंच, मग ते कडचा दाबतोय तसलं काय नसतं.
आपल्याला काय वाटतं की आपलं वासरू गेले.
हा असं म्हणजे.
हा ते दिसताना पुढल्याला काय वाटतं की आलं ह्यानंच वडले बाहेर. शेवटी जावे कुठं बांधले जावे.
चला की आपलं वासरू बघ इकडे बांधले.
तुमचं गाव इथनं किती? <laughs> होय.
चला युट्यूबला.
तर दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, खेराडवांगी,
गाव कुठलं? खेराड वांगी. तर ह्या दादांचा नंदी होता, नाव काय होतं नंदीचं?
बजरंग नव्वद चौदा.
बजरंग नव्वद चौदा. आणि एक आहे ह्यांचा शिवा, दोन्ही पण गुलालातलीच आहेत, मित्राचाच आहे म्हणजे.
शिवा म्हणजे आमचा नाही, आमच्या मित्राचा आहे. हा, हनुमान सूर्यवंशी शेख.
हा हा हा.
हा,
तर ह्यांच्यावर आत्ता बाबऱ्या पळाला, फक्त आपलं नशीबच म्हणा दादा की ह्यांनी लय झटली दादा, आतनं चिट्टी यावं यावं काय नाहीच जुळलंच नाही.
पावती आपली टाकलेली आली पहिल्यांदा कडनं पंधरा मध्ये एक नंबर तासाला.
हा
परत दुसरी पावती आपण घेतली, ती घेतली सात नंबर तासावली, त्याला पण बाहेरनं गाडी लागली नाही.
हा होय.
हा, त्यामुळं उघड्यावरच पळाला बैल.
आणि त्यात त्यात काय झालं, एकाचं जोतं मोडलं, तिथं एक वेळ गेला अर्धा पाऊण तास, अर्धा तास तर गेलाच.
हम्म, अर्धा तास गेला,
आणि परत आणि तिथं गाडी वळली, तिथं पावतीचा वाद चालू झाला.
पावतीचा वाद चालू झाला.
त्यात पण जरा जाऊ दे म्हटलं आता काय, आता असं सुरुवात झाल्या, बघू नेक्स्ट टाइम आता.
हम्म,
आणि चालते दादा, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
मैदानात बघा काय या लागले, पराठा, पनीर भाजी, कोशिंबीर, कांदा, इकडं दालच्या.
चला नाच करते काय पाऊस बघ पाऊस किस्ता पाऊस आलाय, बेकार पाऊस आला बेकार.
शिर्डी थांब शिर्डी घ्यायला लागली. गेला तुझ्या अशा बोलल्या.
काय झाडामुळे कळना.
अहो बघ बसरो बघ किती काय रे किती तर मारलाय.
माल तेच म्हणणार होतो माल तुला सांगतो किती असेल येऊ तरी चार पाच चार लाखाचा तरी असेल एवढा सगळा
कमीत कमी होय सहज जास्तच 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 रेड्या ते बघ कसले
जास्तच. हेच बघा, हेच दो एक लाख झाले, त्याचं एक दीड लाख झालं. त्याला हा जास्तच आहे माल.
दहा लाखापर्यंत जाईल बजेट.
ए मस्त गाव आहे. विचार का पाहिजे देते का आपल्याला
एवढ्या मस्त घेतोस का म्हणजे एखादी यातलं.
बेकार. ए खरंच मस्त गाव आहे काही विचार आहे काय भैया याच नाही आला खरं हे हिंडणारे आपले तर चालत नाही द्या.
ते आज सकाळी काय करतोस
<laughs> तेवढंच राहिलंय आता.
आता? दोन मात्र आता चालू केले मला त्यांचं करायचं काय ना मात्र
हे बघा पाऊस विषय हार्ड, लय पाऊस आला, बेकार पाऊस आला. आला ते तिथलं फायनल झालं असेल का?
झाला.
अरे पाऊस तिकडे जाणार भैया. गाव तू लय आज बाबा. चलो
नाद करते काय ना?
नाच करते काय कोण नाच करते तेच मला कळना. तोंडात बसले हो नाच करते काय नाच करतो काय. हा
हा.
बाय.
हे बघा बघा पाऊस भारी वाटतोय. पाऊस पाहिजेच. त्यावेळेस पाऊस जरा कमी पडलाय.
काय लल्लू भाऊ, लल्लू भाऊ बोला की भाऊ.
लल्लू भाऊ म्हणतो बल्ली भाऊ. हो असा उराव पडलाय बघा माझ्या.
या नाही हो का हो?
लय अडचण.
बरं बरं चालतं.
चला तेवढाच अर्धा किलोमीटर पाऊस पडलाय. अर्धा एक किलो एक दोन किलोमीटर एक दोन किलोमीटर. इकडे बघा ऊन आहे कसं आहे वातावरणच तसं आहे इथं विषय हार्ड. आणि इथं बघू शकता कसं ढग उतारले. तो कुठला घाट म्हणायचा?
सोनसळ
सोनसळचा घाट. वरला काय हे आहे की त्याच्यावर हे काय करतील पाणी करतील काय ते काय बसवला टावर
बघाय पाहिजे.
ते बसून काय बघत असतील. हार नाही द्या नाही तर भरपूर अरे हाय ते हार नाही आम्ही बघितली तर.